अरे आवाज कुणाचा? आता या ठिकाणी डॉक्टर शिंदे ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज आपण सर्वजण पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे एका डॉक्टर युवतीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झालेला आहे आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तसेच बदलापूर येथे देखील दोन चिमुरड्यांवर अत्याचार झालेला आहे. या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आपण येथे मोर्चा काढलेला आहे. खरं तर जागतिक आरोग्य संघटनेच्या व्याख्येनुसार शारीरिक, मानसिक आणि सामाजिक संतुलन म्हणजे जर आरोग्य असेल तर हे सामाजिक संतुलन अशा घटनांमुळे कुठेतरी बिघडतं आहे आणि आपलं सगळ्यांचंच आरोग्य खऱ्या अर्थानं धोक्यात आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या घटनांचा एक महिला म्हणून, एक डॉक्टर महिला म्हणून आणि एक भारताची सुजाण नागरिक म्हणून खरं तर खूप खेद वाटतो आणि मन उद्विग्न होतं. या असे घटनांना रोखण्यासाठी, या असे गुन्हे होऊ नयेत म्हणून खरं तर सरकारने अतिशय कठोर कायदे केले पाहिजेत. नुसते कायदेच करायला नको, तर त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण या अशा घटनांमुळे सगळीकडे संपूर्ण भारत देशामध्ये सामाजिक स्वास्थ्य खऱ्या अर्थानं बिघडत चाललेलं आहे. आणि असे जर कायदे आता झाले झाले तरच उद्या कुणाचीही हे वाईट कृत्य करताना कुणाची हे वाईट कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, अशी समस्त महिला वर्गाकडून आमची मागणी आहे. मी या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की महिलांबद्दलचे जे काही कायदे आहेत ते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केले जावेत व नुसतेच कायदे करू नये, तर त्याची अंमलबजावणी देखील करावी. एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करते, थांबते. धन्यवाद.